तिथं पाहुणे म्हणून जातो किंवा काही प्रमुख म्हणून जातो, त्यावेळेस सगळ्यात मोठा हार किंवा मोठा बुके आला की समजायचं काहीतरी पाणी मुरतंय. त्या हाराचा बोजा असा पडणार आहे की कुठंतरी मागं काहीतरी वंगाळ केलेलं आहे, ते झाकण्याकरता हे सगळं चाललेलं आहे. ज्यावेळेस स्मृतिचिन्ह भलं मोठं मिळतं त्याला नक्की ह्याच्या मागे काहीतरी ह्याचा मोठं काहीतरी गडबड केलेली आहे आणि त्याच्यावर पांघरून घालण्याकरता हे एवढं मोठं स्मृतिचिन्ह आम्हाला द्यायचं. सगळे तसे करत नाही. आज मोठे हार घातले ते चांगलेपणाने घातलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळे कष्ट करणारे आहेत. नाहीतर त्याच्यातून बघा चौकट यायची उद्या, मोठे हार घेतले आणि त्यांचाच बिन पाण्याने अजित पवारांनी केली, तसं नाही. कृपया गैरसमज करू नका. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला फक्त बोलून चालणार नाही, आता हे कृती करावी लागेल आणि कृती करत असताना काही बाबतीमध्ये बदल देखील करावे लागतील. संघटनेमध्ये देखील जे काही सहकारी आहेत, सेलमध्ये काम करणारे मान्यवर आहेत, माझ्या संघटनेमध्ये जिल्हा पदावर काम करणारे असतील, तालुका पदावर काम करणारे असतील, इतर काही सहकारी असतील. आता काही काही जण अनेक कार्यकर्ते भेटतात की हो दादा आम्ही इतके वर्ष राबतोय, त्याच्यामध्ये काँग्रेसचे विचारांचे बरेचसे कार्यकर्ते आहेत की तेही आता जरा हतबल झालेले. आता तिथं काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांचा पण ते किती मतांनी निवडून आले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पोस्टल बॅलेटमुळे निवडून आले. अजून थोडासा जोर प्रफुल्लभाईंनी लावला असता तर ते बाबा पडलेच असते. नाना काय झालं असतं नानांचं तुम्ही बघताय. अर्थात निवडणुकीमध्ये यश अपयश असतं, परंतु आपल्याला जसं जे काही यश मिळाले ते कशामुळे मिळाले आणि काही ठिकाणी अपयश मिळाले त्याला कशामुळं मिळाले. आता इथं संजय खोडके, सुलभाताई खोडके, सुलभाताईंची अमरावती शहरातनं जागा निवडून आणणं सोपी गोष्ट नव्हती. तिथं मायनॉरिटी किती संख्येने आहे, तिथं बाकीचा घटक किती संख्येने आहे, काही लोकांनी तिथं बंडखोरी केलेली होती, ते उद्याच्याला तिथं कुठल्या घटकाची मतं खाणार होते. पण प्रत्येक वेळेस तिथं मला यश असेल किंवा बाकीचे सगळे सहकारी असतील, नाही दादा आम्ही सीट काढणार काढणार काढणार, आणि तशा पद्धतीनं त्या अमरावती शहरातल्या सगळ्या कार्यकर्ते झटले, राबले आणि खरोखरीच सुलभाताईंनी, संजयनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी ती सीट खेचून आणली, काढली. हे देखील फार कौतुकास्पद आहे. जसं माझ्या सिंदखेड राजाची बुलढाण्याची सीट निघाली, तीच गोष्ट आमच्या बाबा आत्रामांची. आम्ही तिथं गडचिरोलीला गेलो होतो, स्वतःच्या घरातलीच मुलगी समोर उभी करण्याचं काम झालं. असं बऱ्याचशा मतदारसंघामध्ये घडलं, परंतु शेवटी जनतेने कौल योग्य पद्धतीनं दिला आणि त्याच्यातून इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. परंतु इथपर्यंत थांबून आपल्याला चालणार नाही. आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये खूप चांगल्या प्रकारचं यश मिळवावं लागणार आहे आणि त्याच्याकरता मेहनत घ्यावी लागणार आहे. त्याच्यामध्ये दौरे काढावे लागतील, त्याच्याकरता त्या ठिकाणी आपल्याला शिबिरं घ्यावी लागतील, त्याच्याकरता वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यकर्त्यांचे मेळावे देखील आपल्याला घ्यावे लागतील, त्या भागातले प्रश्न देखील आपल्याला समजून घ्यावे लागतील. आज पण सोयाबीन आणि कापूस याबद्दलचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. ज्या पद्धतीनं भाव मिळाला पाहिजे त्या प्रकारे भाव मिळत नाही, अशा प्रकारची भावना ही ह्याही उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये आहे आणि माझ्या धानाच्या बद्दलच्या पण शेतकऱ्यांच्या बद्दल आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, परंतु आपण काळजी करू नका. आता हे सरकार स्थिर आहे, या सरकारला कुठल्याही प्रकारे काही भीती नाहीये. फक्त चांगलं काम करणं, लोकांना रिझल्ट देणं आणि लोकांनी जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कदापि कुठल्याही पद्धतीनं तडा जाऊन न देणं, अशा पद्धतीचं काम आपल्याला करावं लागणार आहे. इथं इंद्रनील नाईक पण सारखा जरा घाबरायचा, माझा भाऊ माझ्या विरुद्ध उभं राहील, दादा काय होईल, ययातीच ना, ययाती उभा राहील, म्हणलं काही होत नाही, काळजी करू नको. आणि जे घाबरायचे ना तेच पाहून पाहून लाख मतांनी निवडून आले. मला तेच काही कळत नाही. ते आमचा सुनील शेळके तर रात्री 2:30 पर्यंत देवगिरीला प्रफुल्लभाईंना आणि सुनील तटकरेंना झोपून दिलं नाही सुनील शेळकेंनी. माझं असं झालंय, माझं तसं झालंय, पार ती तक्रार तर वरपर्यंत गेली. शेवटी आता म्हणलं माझं काही खरं नाही आणि 1 लाखाच्या वर निवडून आला. म्हणजे काही डोक्याच्या बाहेरचंच काम आहे सगळं. तशा पद्धतीनं इथं बाबा आत्राम असतील, आमच्या सुलभाताई असतील, इंद्रनील असेल, इव्हन राजू कारेमोरे मागच्या वेळेस तशा पद्धतीनं जरा कमी मतांनी निवडून आले होते, पण यावेळेस किती आता यावेळेस 65,000 मतांनी, मागच्या वेळेस 8,000 मतांनी. तिथं आम्ही एक जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं गेलो होतो, असे जबरदस्त मेळावा झाला होता की आम्ही पण आश्चर्यचकित झालो. तीच गोष्ट राजकुमार बडोलेंच्या बाबतीत, त्यांना तर प्रफुल्लभाईंनी शेवटी शेवटी घेतलं आणि तेही चांगल्या मतांनी तिथं निवडून आले. आणि मनोज कायंदेंनी तर अक्षरशः काझी साहेबांच्या मदतीनं आणि सिंदखेड राजाच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर त्यांनी खरोखरीच यश लास्ट क्षणाला तिकीट मिळून देखील, मैत्रीपूर्ण लढत होऊन देखील कसं मिळू शकतं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या मनोज कायंदे त्यांचं आपल्याला दाखवता येईल. एक तुम्हाला ह्याच्याकरता सांगतो की खचू नका. आतापासूनच आपण व्यवस्थितपणे कामाला जर लागलो तर नीटपणे जनता आपल्या पाठीशी उभी राहते आणि तेच चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं आहे, आपल्या विदर्भाच्या भूमीमध्ये निर्माण करायचं आहे. विदर्भाच्या करता कुठेही अन्याय होऊन न होऊन देण्याचं काम हे आम्ही प्रत्येक निर्णयाच्या बाबतीमध्ये घेत राहू. याबद्दल पण आपण तीळमात्र शंका त्या ठिकाणी बाळगू नका, अशा प्रकारची विनंती मी आज आपल्याला सगळ्यांना करतो. आज विदर्भ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्याने.